नमस्कार, मी सौ रोशनी हरेश राऊत आपले भंडारी समाज महासंघ आयोजित नवदुर्गा कार्यक्रमात सहर्ष स्वागत करीत आहे. कार्यक्रमात सुरुवात करण्याआधी या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमच्या सगळ्यांचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आजचा नवरात्री उत्सवातील तिसरा दिवस. आजचा रंग हा करडा आहे. करडा रंग हा शांततेचा प्रतीक आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच तृतीयेला देवी चंद्रघंटिकेची पूजा केली जाते. करडा रंग हा संयम आणि धैर्य दर्शवितो. करडा हा रंग शांत आणि अतिशय मोहक मानला जातो. चला तर मग आजच्या आमंत्रित पाहुण्यांकडे वळूया. सौ रुचिरा रवींद्र कांबळे, नमस्कार. रुचिरा मॅडम, आपण आपल्याबद्दल थोडक्यात माहिती व आपल्या कामाचं स्वरूप प्रेक्षकांना कळून.
जय भंडारी. नमस्कार मंडळी, मी सौ रुचिरा रवींद्र कांबळी, सोशॉलॉजी या विषयातून MAची पदवीधर आहे. असिस्टंट कमिशनर GST, केंद्रीय उत्पाद शुल्क या विभागात या पदावर कार्यरत होते. केंद्रीय उत्पाद शुल्क अधिकारी अबकारी कायदे आणि नियमाची अंमलबजावणी करण्यासाठी, तपासणी आयोजित करण्यासाठी आणि करधोरणाचे पालन सुनिश्चित करण्यासाठी जबाबदार असतात. उत्पादन शुल्क हा GSTचा एक भाग आहे, जो वस्तू आणि सेवा कर किंवा GSTद्वारा समाविष्ट केला गेला आहे. देशाच्या आर्थिक विकासात केंद्रीय अबकारी व सीमाशुल्क मंडळाच्या योगदानाला फार महत्त्व आहे.
तुम्ही या क्षेत्रात कशा आलात? कारण हल्लीच्या काळात सरकारी नोकरी मिळणं फार कठीण झालं.
सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल एक्साईजमध्ये स्टाफ सिलेक्शनची स्टेनोग्राफर ही परीक्षा पास होऊन 1983 रोजी मी स्टेनोग्राफर या पदाकरता रुजू झाले. तदनंतर डिपार्टमेंटल परीक्षा देऊन एक्साईज इन्स्पेक्टर परीक्षा उत्तीर्ण होऊन या पदावर रुजू झाले. खडतर प्रवासानंतर सुपरिटेंडंट या पदावर पदोन्नती मिळाली. तदनंतर असिस्टंट कमिशनर GST या पदावर नियुक्ती मिळाली.
या क्षेत्रात प्रवेश केल्यानंतर महिला म्हणून काही अडचणींना सामोरे जावे लागले का?
असिस्टंट कमिशनर या जबाबदारीच्या पदावर काम करीत असताना प्रथम जाणीव आपण महिला आहोत याची जाणीव झाली.
नेमून दिलेले काम प्रामाणिकपणे सचोटीने करणं हे गरजेचं असतं. दुहेरी भूमिका निभवायची असते. घर व कार्यालय या दोन्हीचा समन्वय साधायचा असतो. या देशाचे जबाबदार नागरिक असल्याच्या जाणीवेने करसंकलन कसं वाढेल यास प्राधान्य देण्याचे काम प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करीत असतो. कमी वेळात आपल्या सहकाऱ्याच्या मदतीने जास्त रेव्हेन्यू जमा करणं, वरिष्ठांच्या कठोर आदेशांचे पालन करणं एक स्त्री म्हणून मोठे जिकरीचे काम असते.
आपल्याला आपल्या कुटुंबियांकडून कसे प्रोत्साहन मिळाले?
लग्नापूर्वी माझ्या आईवडिलांनी तसेच शिक्षक वर्गाचे मार्गदर्शन व पाठबळ मिळाले. लग्नानंतर सासू सासरे व पती यांच्याकडून सतत सहकार्य मिळत गेले. कामाचा वाढता व्याप असल्याने मुलांचे शिक्षण, संगोपन, शाळांच्या मीटिंग यावर घरची मंडळीच लक्ष देत असत. माझ्या या प्रवासात जास्तीत जास्त मला कुटुंबियांनी समजून घेतले. त्यामुळे कार्यालयीन प्रवासात पदोन्नतीनुसार या पदापर्यंत पोचू शकले व कार्यभार व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकले.
खूप छान. तुमची माहिती ऐकून मॅडम खूपच छान वाटलं. आपल्या महिला वर्गासाठी एखादा मोलाचा सल्ला द्याल का?
प्रथमतः महिला मुलींना मी असे आवाहन करते की काही उच्च पदावर काम करायचे असल्यास UPSC, MPSC, staff सिलेक्शनच्या परीक्षांना सामोरे जा, उत्तीर्ण व्हा, यश आपोआप येईल. त्यासाठी वाचन करणं गरजेचे आहे. ध्येय निश्चित करा. काम किती छोटे अथवा मोठे असो, ते काम सचोटी व संयमाने केलं तर महिला वर्ग सहजतेने ते पेलू शकतो. आपल्या गरजा कमी प्रमाणात ठेवा, प्रलोभनांना बळी पडू नका, तरच ध्येयाची शिडी आपण पार पाडू शकाल. ह्या सर्व बाबी नारी शक्तीकडे ठासून भरलेल्या असतात.
वा, छान. फारच सुंदर सल्ला दिला आपण. आपले प्रेरणास्थान कोण आहे मॅडम?
आपण जेव्हा डोळ्यासमोर ध्येय, उद्दिष्ट समोर ठेवतो, अशावेळी आपलं चित्त स्थिर, शांत ठेवणं गरजेचे असते. माझे माहेरचे वातावरणही आध्यात्मिक असल्याने ते मनी कायम बिंबले. आध्यात्मिक बाबीकडे ओढ, वाचन ही माझे दांडगे. ज्ञानेश्वरी, महाभारत, रामायण, श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा धार्मिक वाचनामुळे तसेच स्वामी विवेकानंदांचे विचार अशा वाचनाने ह्या खडतर कामाचा व्यापक ताणावर नियंत्रण ठेवण्यास मदत झाली. मन स्थिर राहून काम व्यवस्थित पार पाडीत असे व आजही त्याचा सुखद परिणाम दिसून येत आहे.
भंडारी समाज महासंघ आणि कार्य याबद्दल आपण आपला अभिप्राय द्याल का?
भंडारी समाज म्हणजे चिवट, जिद्दी व स्वाभिमानी. मोडेन पण वाकणार नाही, ताट मानेने राहणारा भंडारी. भंडारी समाज महासंघाने सर्व भंडारी समाजाला एकत्र आणण्याचे प्रमुख काम केलेले. आपल्या समाजातील लोक नामांकित इतिहासकार, रंगभूमी व चित्रपट, दूरदर्शन कलाकार, नृत्यात प्रावीण्य, संगीत दिग्दर्शक, नाट्यनिर्माते, नेपथ्यकार, जादूगर, क्रिकेटपटू, उद्योजक, निर्माते, नेपथ्यकार, मूर्तिकार, रांगोळी सम्राट, डॉक्टर्स, वकील, जज, न्यायाधीश, प्राध्यापक, कुलगुरू, शास्त्रज्ञ अशा विविध क्षेत्रातील नामवंतांना एकत्र आणण्याचे प्लॅटफॉर्म या महासंघाने केले आहे. रक्तपेढी, कॉलेज सुरू करण्यात आले. त्यामुळे भंडारी असण्याचा मला अभिमान आहे. जय भंडारी, जय महाराष्ट्र.
भंडारी समाज महासंघाचे अध्यक्ष तुषार कांबळी, उपाध्यक्ष सौ ज्योती प्रीतम राऊत व ऋतुजा मॅडम यांचे मी आभार मानते. जय भंडारी.